प्रभाग दोनमध्ये आम्ही शिवसेनेचा प्रचार सुरुवात केलेली आहे. आमच्या पाठीशी नक्कीच आमदार इकडचे लोक आमदार असेल दीपकभाई केसरकर, तसेच कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष यांचा पूर्ण पाठिंब्यामुळे या प्रभागमधील आम्ही दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्षांना भरघोस मतदान होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. तसेच या- आपले तुम्ही आता बघितलं असेल, येथील पूर्ण जनता, येथील लोकल जी जनता आहे, लोकं आहे, ते त्यांचा पूर्ण पाठिंबा आमच्या तिन्ही प तिन्ही उमेदवारांना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही निश्चितही दोन्ही दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना भरघोस या वार्डमध्ये मतदान होईल असं मला विश्वास वाटतो आहे. नक्की नगराध्यक्ष असताना इथे संपूर्ण जनता इथून मला लीड होतं आणि ते ज्यांना निवडून आले जिल्हाध्यक्ष संजीव परब ते आता माझ्यासोबत असल्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की त्यांची मतं आणि इकडची मला मतं पिऊन प्लस होऊन नक्कीच मी भरघोस मताने विजय होईल. शहर प्रमुख म्हणून मला खात्री आहे की संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपले उप उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या माध्यमातून भरघोस निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि श पूर्ण शहरामध्ये एवढा निधी प्राप्त झाला की तुम्ही बघा, मच्छी मार्केट म्हणा, म- आपले अग्निशामक दल म्हणा किंवा कारंजाचं म्हणा किंवा बाहेरच्या वाड्यातील मटण मार्केट म्हणा, असे भरपूर निधी मिळाल्यामुळे ही इकडची संपूर्ण शहरातली जनता ही तुमच्या पाठीशी राहील. आणि मला खात्री आहे की आमचे एक वीसही नगरसेवक आणि नगरसेवक म्हणून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर हे भरघोस मताने निवडून येईल. आणि एक सांगायचं राहिलं की आमचे शहरप्रमुख आहे, महिला शहरप्रमुख, त्यांचं महिलांवर एवढं प्राबल्य आहे की त्यांनी एक शब्द जरी सांगितला महिलांना, एक एक मी मेसेजही टाकला ते संपूर्ण महिला त्यांच्या पाठीशी राहते. पूर्ण सावंतवाडी शहरातल्या महिला या आमच्या शहर प्रमुख भारती मोरे यांच्या पाठीशी असल्यामुळे त्या त्यांच्या जोरावर त्यांच्या माध्यमातून सर्व महिला आमच्या सर्व विषयी नगरसेवकांच्या पाठीशी राहतील आणि नगरच्या पाठीशी राहतील अशी मला पूर्ण खात्री आहे.